जय श्री हरी. भक्तांचा सांभाळ आणि दुष्टांचा संहार करण्यासाठी अनेक अवतार धारण करून पृथ्वीचे रक्षण केले. पण हो, गोकुळाच्या गवळणी थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चालले आहेत. त्यांना बाजारी जाऊ न देता कंसमामाची खोड मोडण्याची ही खरी एक संधी आहे. पाहूया तर मजा. पण हे काम मी न करता सुदामावर ही कामगिरी सोपवली पाहिजे. सुदामा, अरे सुदामा, सुदामा, अरे सुदामा.
आलो आलो देवा.
नमस्कार देवा. देवा,
आशीर्वाद आहे सुदामा.
आज असं अचानक एकाएकी बोलावण्याचं कारण कोणतं कळेल का?
सुदामा, गोकुळाच्या गवळणी थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चालले आहेत. त्यांना मथुरेच्या बाजारी जाऊ न देता त्यांच्याकडून अशीलदान घेऊन त्यांना मथुरेच्या घाटात बसवून ठेव. बाकीचं मी पाहतो.
ठीक आहे देवा, आम्ही त्या ठिकाणी जाऊ, गवळणींना अडवू, परंतु गवळणींनी आम्हाला कायदा आणि हुकूम विचारल्यास काय बरं सांगायचं?
सुदामा, हुकूम माझा, कायदा तुझा.
ठीक आहे देवा, आपण आनंदाने कुंजवनात जा.
ठीक आहे, आम्ही येतो.
काय करायचं? श्रीकृष्ण देवाने तर फार मोठी कामगिरी सोपवले, 16,308 गोपिका, आणि त्यांना अडवायचंय. ही कामगिरी आपल्या एकट्याने तर होण्यातली नाहीये. यासाठी आपल्या जोडीचे सवंगडी त्यांना पहिले शोधलं पाहिजे. आपले जोडीचे सवंगडी पेंदे आणि बोबडे यांना पहिलं शोधून घेतो.
रात्रांनी मावळून नव्या दिवसाची पाठ उगवली आहे. गाई म्हशींच्या दाराकडूनही गाई वासरे रानमाळून सोडले आहे. कोंबड्याच्या आलोळीने रवी आज डोंगरावरून हळूच पाहत आहे. बाजारची सर्व तयारी झाली आहे, पण यापूर्वी राहिल्या कुठे? काल तर ठरवलं होतं की लवकर निघायचं. अगं हिरा, अगं तारा, अगं चंद्रा,
काय ग राधे?
अगं निघायचं ना?
हो हो, चल चल.
ला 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 ला. चला उठा ग गोपिया, साऱ्या जाऊया बाजारला. चला उठा ग गोपिया, साऱ्या जाऊया बाजारला. दिस आला हा माथ्यावरी, झाला उन्हाचा कहरा. चला उठा ग गोपिया, साऱ्या जाऊया बाजारला. चला उठा ग गोपिया, साऱ्या जाऊया बाजारला. रात राणी मावळली, रवी दिसत पूर्वीला. लाल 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 लाल. रात राणी मावळली, रवी दिसत पूर्वीला. नवबिंदू नेही भिजली, वाट घाटाची दिसते या. तिन्ही कोंबडानी आरुळी, जाग आली रघुकुळा. चला उठा ग गोपिया, साऱ्या जाऊया बाजाराला. चला उठा ग गोपिया, साऱ्या जाऊया बाजाराला.
पहाटेचा गारवारा वारा गोंबी हा अंगाला, लाल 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 लाला. पहाटेचा गारवारा वारा गोंबी हा अंगाला, चला जाऊ साऱ्या जणी आज मथुरी बाजारला. आहे निसर्गाची कृपा ही आम्हा गोपींच्या वरिया. चला उठा ग गोपिया, साऱ्या जाऊया बाजारला. चला उठा ग गोपिया, साऱ्या जाऊया बाजारला. दिस आला हा माथ्यावरी, झाला उन्हाचा कहर हा. चला उठा ग गोपिया, साऱ्या जाऊया बाजारला. चला उठा ग गोपिया, साऱ्या जाऊया बाजारला.
अगे तारा, एवढा उशीर का झाला?
घरची कामं संपेना.
अगे चंद्रा, तुझं काय?
अगं माझं काही नाही नवीन, जुनंच आहे बघ.
जुनं तेच म्हणजे?
अगं उठाय जरा उशीर झाला.
असं आहे होय. अगे मीरा, तुझं काय नवीन?
नवीन नाही ग राधे, यायला निघाले आणि माझ्या यांनी हातात तिघ धरला आणि म्हणाले मला आता लगेच करून दे.
अगं काय असं आहे होय, आम्हाला काही बनतच वाटलं.
अगं चहा.
अगं पोरीनो, तिच्या नवऱ्याचं तसंच आहे बघ, नुसती घाई घाई घाई, होत तर काहीच नाही.
हो हो, असू दे.
झाली का तुमची काळजी सर्व? निघायचं का आता?
हो हो, चल चल.
हे ए राधे.
अगं बाजारात निघालास खरं, पण या मावशीची पत्ताच नाही अजूनपर्यंत बघ.
ही म्हातारी कशाला आपल्या नको आपल्यात.
हो का? मग बाजारची वाट कोण दाखवणार? तुझा आजार की माझा आजार?
तो या जगात राहिलाच नाही, तो आपल्याला वाट कुठे दाखवेल?
बस बस, आता तुम्ही भांडत बसू नका, मीच मारणे आपली. मावशी, अगे मावशी, मावशी, अगे मावशी,
तिच्या म्हातारीच्या कानात शिरेल तेव्हा होऊ दे ना, जरा जोरात हाक मार.
मावशी, अगे मावशी,
काय ग म्हटलं राधे?
अगं इकडे ये.
अगं कशाला?
अगं ये ग.
अगं माझी कामं आहेत बघ.
अगं कामं ठेव बाजूला आणि आधी गोकुळात ये.
असं म्हणतेस वय? अगं आलेच बघ. हाक राधा मारी मावशीला, थांब राधे येते जोडीला. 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 तान बाळ माझं रडत बघ दुधाच्या गोटाला, शृंगार करून नटून तटून येते जोडीला. थांबना थांब राधे येते जोडीला. थांबना थांब राधे येते जोडीला. हाक राधा मारी मावशीला, थांब राधे येते जोडीला. हाक राधा मारी मावशीला, थांब राधे येते जोडीला. तान बाळ माझं रडत बघ दुधाच्या गोटाला, शृंगार करून नटून तटून येते जोडीला. थांबना थांब राधे येते जोडीला.
अगे पोरीनो,
काय ग मावशी?
अगं एवढ्या घाई गडबडीत बोलण्याचं कारण तरी कळेल काय?
अगं मावशी, आम्ही साऱ्या गोपिका मिळून मथुरेच्या बाजारात निघालोय, म्हणून तुला बोलवलंय बघ.
असं आहे होय?
हो मावशी.
अगं मग ऐका तर, असं सरळ जायचं, मग खात्या हाताला वळायचं, पुन्हा सरळ गेलं की धुत्या हाताला वळायचं आणि सरळ जायचं. कळलं का?
नाही मावशी, नाही कळलं. त्यापेक्षा तूच चल आमच्यासोबत.
अगं राधे, ती आपल्याबरोबर जाण्यासाठी आले आहे. तिला कोण बोलवते का हीच वाट पाहत असते बघ. बघ बघ कशी मुरडते बघ.
ही काय बोलली काय?
नाही मावशी, काही नाही बोलली.
असं म्हणतेस होय?
हो.
बरं मी येते तुमच्यासोबत, ठीक आहे ना?
हो मावशी.
चला तर मग.
चल मावशी.
अगे पोरीनो,
काय ग मावशी?
अगं बाजारी चाललात खऱ्या, पण बाजाराच्या विक्रीसाठी घेतलं काय नेसलं काय या लोकांना सांगायला नको.
मावशी मी सांगू?
गप बसा, एक एकनी सांगा काय काय घेतलंय ते. अगं ये चंद्रा, अगं तुझी वाट बघते तर पोरं 10-15.
काय ग मावशी? मावशी काहीतरीच काय.
अगं काहीतरीच काय काय घेतलंस ते सांग.
ऐक मावशी, मावशी मी घेतलाय बघ खवा, ऐकतेस ना?
खवा? बरं ठीक आहे.
मावशी मी घेतलाय बघ खवा, ज्यांना ज्यांना हवा त्यांनी उभ्या उभ्याने लावा.
अगं काय, अगं कार्ट्या तुझ्या जिभेला काय हाड?
नंबर ग मावशी.
आणि नेसलंस काय ग?
करून आले मी वेणी फणी, ऐकतेस ना?
हा ऐकते बघ.
करून आले मी वेणी फणी. बघ मावशी या शालेमध्ये दिसते का नाही मस्तानी?
होय होय बाय, मस्तानी छान दिसतेस. होय होय, बाजूला मी आली मस्तानी आली. हा अगं बाई साहेब, या या पुढे या. एवढा मुरटायला झालं काय? सरळ येवत नाही. बोला लवकर, तुम्ही काय घेतलंय?
मावशी मी की नाही, मावशी मी की नाही,
आ हा पाटी आहे ही पोरा तुला धड वाटली काय? आ पुढे जाऊन मुस्काटशील नाही काय? बोल एकदाच लवकर.
मावशी मी बघितली बासुंदी.
आ ही बासुंदी अशी कुठं आली? असून दे असून दे.
अगं मावशी बासुंदी बासुंदी.
अगं असून दे.
अगं काय बोलते बासुंदी.
अगं तुझा बाप बी असून दे आणि आई बी असून दे. चलो मागे. हा या या या, तुम्ही या पुढे.
बर बोला.
बोलते ग. अगं काय ग घेतलंस?
अगं मी घेतले गोल गोल गोळे.
गोल गोल गोळे? अगं कसले ग?
अगं लोण्याचे ग.
लोण्याचे होय.
हो.
बरं ठीक आहे, जा तू. एवढं बोललीस माझ्यासाठी बाद झालं. हा हो राधाबाई, अहो तुम्ही हो काय घेतलं?
काय ग मावशी? अगं मावशी, मी घेतले दूध बघ, दूध.
दूध होय.
हो मावशी.
बरं छान माल घेतलाय सर्व जणांनी. चला तर उशीर होतोय.
हो मावशी. अगं मावशी थांब थांब.
आता काय झालं?
अगं मावशी, आम्ही साऱ्या गोपिकांना विचारलंस, तू काय घेतलं सांगितलंच नाही.
अगं मी इतक्या गडबडीत आले की नाही, काही विकायसाठी घेतलंच नाही. आणि तुम्ही कशाला आहात? तुमच्यातलं थोडं थोडं घेईन की ग.
सर्वांच्यातलं थोडं थोडंच घेऊन हे एवढं झालंय.
काय बोलूस काय ते? ए राधे, हिचं थोबाड तू बंद करतेस का मी करू?
मावशी शांत बस. मावशी काय घेतलं सांग बरं.
मग तिला शांत बसायला सांग. बरं तुम्ही मला माल देणार ना?
हो मावशी.
नक्की देणार ना?
हो मावशी.
नाही तर मी येते, नाही तर मी जाते.
नको नको मावशी, थांब बघ.
येऊ ना?
हा.
बरं ठीक आहे तर. बरं मी काय म्हणते, आपण घाट चढतोय ना, मग त्यासाठी शृंगार केलात का?
नाही मावशी.
अगं मग करायला हवा.
हो मावशी, चल शृंगार करूया.
करूया तर.
हो.
सयानो ग सयानो, सयानो ग सयानो, साज शृंगार सजलाय भारी, साज शृंगार सजलाय भारी. दही दूध घेऊन घागरी ग जाऊ मथुरीच्या बाजारी. दही दूध घेऊन घागरी ग जाऊ मथुरीच्या बाजारी.
पोरी पोरी मिळून जाऊ चला, मथुरेचा व्यापार करू चला. पोरी पोरी मिळून जाऊ चला, मथुरेचा व्यापार करू चला.
सयानो ग सयानो, सयानो ग सयानो, साज शृंगार सजलाय भारी, साज शृंगार सजलाय भारी. दही दूध घेऊन घागरी ग जाऊ मथुरेच्या बाजारी. दही दूध घेऊन घागरी ग जाऊ मथुरेच्या बाजारी.
पोरी पोरी मिळून जाऊ चला, मथुरेचा व्यापार करू चला. पोरी पोरी मिळून जाऊ चला, मथुरेचा व्यापार करू चला.
काटनैनी कुंकू कपाळी, शोभे राधा ही गवळण न्यारी.
शोभे राधा ही गवळण न्यारी, शोभे राधा ही गवळण न्यारी.
बिंदी चमचम करते ही भाळी, शोभे मोत्यांची नथ ही भारी.
शोभे मोत्याची नथी भारी, शोभे मोत्याची नथी भारी.
हिरा तारा राधा चंद्रा, हिरा तारा राधा चंद्रा, चला जाऊ चला लवकरी, चला जाऊ चला लवकरी. दही दूध घेऊन घागरी ग जाऊ मथुरेच्या बाजारी. दही दूध घेऊन घागरी ग जाऊ मथुरेच्या बाजारी.
पोरी पोरी मिळून जाऊ चला, मथुरेचा व्यापार करू चला. पोरी पोरी मिळून जाऊ चला, मथुरेचा व्यापार करू चला.
हे राधे.